खरं तर मंदिराच्या तळघरामध्ये नेमकं काय असणार आहे याची उत्सुकता सर्वांनाच होती. काल या ठिकाणी पुरातत्व विभागाच्या वतीनं मंदिराचं काम सुरू होत असतानाच हनुमान दरवाजाच्या जो हनुमान दरवाजा आहे त्या ठिकाणी जे फरशीचं काम सुरू होतं ते काम सुरू होत असताना या ठिकाणी तळघर सापडलं. ते नेमकं तळघर कशा पद्धतीनं असणार आहे, काय असणार याची उत्सुकता सर्वांनाच होती. नेमकं ते तळघर कशा पद्धतीत आहे ते स्वरूप आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य या परिवर्तनाच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर तळघर कसं असणार याची उत्सुकता सर्वांनाच होती आणि आता आपण त्या थेट तळघरामध्ये आहोत. इथून बघितलं तर सात ते आठ फुटाची लांबी आहे. रुंदी बघितली तर जवळजवळ चार फूट रुंदी आहे. माझी उंची सहा फुटाच्या आसपास आहे, त्या सहा फुटाची उंची या ठिकाणी दिसते. आणि याच ठिकाणी जर आपण चौरस बघितलं तर या ठिकाणी जवळजवळ पंधराव्या शतकातल्या ज्या मूर्ती आहेत त्या तब्बल चार मूर्त्या, विष्णूच्या मूर्त्या आणि एक दोन विष्णूच्या मूर्त्या, पादुका आणि दुसरी एक मूर्ती आणि तिसरी देवीची मूर्ती, अशा सहा मूर्त्या या ठिकाणी सापडल्या. जेव्हापासून तळघर आहे ही माहिती पंढरपूरमध्ये कळाली तेव्हापासून या ठिकाणी तर्कवितर्क काढले जात होते की इथून गुहेरी मार्ग हा गोपाळपूरला वगैरे गेला आहे का असं चर्चा चालली होती. परंतु आपण पाहिलं तरी पूर्णपणे बंदिस्त जे तळघर आहे बंदिस्त तळघर आहे आणि मूर्त्या सुरक्षित ठेवण्यासाठी हे तळघर वापरलेले एकंदरीत आपल्याला या ठिकाणी दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगरे, Parivartan News, विठ्ठल मंदिर, पंढरपूर.